अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे. षोडशोपचारे पूजावे स्वामिचरण भक्तीने. न लगे करावे तीर्थाटन योगाभ्यास सांडुनिया अवघा क्षीण नामस्मरण करावे. स्वामिनामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामीचरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गाथा अध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती. न पराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तया पुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी. नवनिधी तत्पर सेवेसी ते धरिती मानवरूप. चोळाप्पा केवळ निर्धन स्वामिकृपा होता पूर्ण. लक्ष्मी होऊनिया आपण सहज आली तया घरी. कैसी आहे तयाची भक्ती नित्य पाहता परीक्षा येती. नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामिसेवेचा. स्वामी नाना खेळ खेळीती विचित्र लीला दाखविती. नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ झाली. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारण कोणी मागती संतान. व्हावे म्हणोनिया लग्न येती दूर देशाहुनी. शरीरभोगे कष्टले संसारतापे तप्त झाले. मायामय पसाऱ्यात ले फसले ऐसे आले किती एक. सर्वांसी कल्पद्रुमसमान होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त कारणास्तव अवतीर्ण मानवरूपे जाहले. भक्त अंतरी जे जे इच्छित ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ती केवळ. नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करीती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष. कोणा एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हसुनी म्हणती जनांशी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जे नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंकी कोणते होवा कसे. काय तुम्हा वेड लागले वंदिती ढोंग्याची पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयांनी नांदिले समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. पहावया आले लक्षण समर्थ समजले ती खूण. ज्या घरी बैसिले तेथून उठुनिया चालिले. एका भक्ताचिया घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अभिचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिने मूर्ती बैसविला भक्ते पाटावरती. श्रीस्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकची गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे मंगलनाम गर्जती वाचे. हेतु पुरवावे मनीचे म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तया ते. कोणी नवसा ते करीती कोणी आणुनिया देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मनामाझे आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. क्षण एक घडता सत्संगाची तात्काळ पालटे की कुमती. म्हणूनि कवी वर्णिताती संतमहिमा विशेष. स्वामीपुढी जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. पाणी सुटले त्यांच्या मुखासी म्हणती यथेच्छ मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवाशी जीव आमुचा कळवळला. मोडिली जनांची गर्दी तो येऊनी सेवेकरी. संन्याशापुढला नानापरी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथुनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयाशी अन्नोदक वर्ज्य असे. ते पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरवती. पसरली जगी ऐसी ख्याती लीला ज्यांची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी यती वर्णे कीर्ती विष्णुदास. स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत. सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थोऽध्याय गूढः. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.